हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी खमंग कुरकुरीत शेव कशी बनवायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा काय कसं बनणार आहे ते. तर या ठिकाणी मी 2 वाटी बेसन घेतलेलं आहे, 2.5 वाटी बेसन घेणार आहे मी. आणि ओवा आणि जिरं मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. तुम्हाला तिखट लागेल तर चवीप्रमाणे ते घालून घेतलेलं आहे यामध्ये. आता यामध्ये मीठ घालणार आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आपण याला पाणी टाकून छान असं मळून घ्यायचं आहे. थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, आपण लाल शेव करणार आहोत त्यामुळे थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, तिखट लागेल त्याप्रमाणे. आणि यामध्ये थोडंसं मोहन घालणार आहे, तेल गरम करून थोडंसं. हे पहा, छान असं आता पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. बाळा, पाणी टाकून आपल्याला थोडंसं आपल्याला लूज ठेवायचं आहे, जास्त घट्ट मळायचं नाही आहोत आपण पीठ. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. पाणी टाकून आपण अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट नाही मळायचं आपल्याला, त्याची शेव पण असं अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. पहा, आता मी तुम्हाला सोऱ्यात भरून घेऊया आपण शेवच्या. आणि तेल गरम करायला ठेवलं होतं मी. तेल छान तापलं की त्यामध्ये अशा छान अशा शेवया सोडायच्या आहेत. हे पहा, तेल देखील छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्या शिजतातसुद्धा छान आणि चवीलासुद्धा एकदम कुरकुरीत लागतं. त्यामध्ये आपण सोडा घातलेला नाही तरीसुद्धा किती छान फुलतात पहा तुम्ही, दिसत असेल तुम्हाला. छान असे व्यवस्थित शेव आपल्याला दोन्ही साईडने भाजून घ्यायची व्यवस्थित. पण तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. मी कुठून पाहत अशी प्रकारे आपली शेव तयार झालेली आहे. Thank you.